नमस्कार. एक न उलगडलेली हास्यकथा. महानगरातील उच्चभ्रू लोकवस्तीचा परिसर. इथे रांगेत सर्व श्रीमंत लोकांचे बंगले. एका आजूबाजूला गगनचुंबी इमारती तर दुसऱ्या आजूबाजूला गगनचुंबी इमारतींना स्पर्धा करणारी दोन तीन मजली चाळीच्या इमारती आणि झोपडपट्टी. रात्रभर पाऊस पडून शांत झाला होता. महानगरपालिकेच्या सकाळच्या शिफ्टचे सफाई आणि मलनिःसारण खात्याचे कर्मचारी आपल्या चौकीवर येऊन हजेरी लावून त्यांच्या ठरवून दिलेल्या विभागातील परिसरातील साफसफाईचे काम करत होते. रात्रीच्या जोरदार पावसामुळे परिसरात गोटे गटर नाल्यांमध्ये केरकचरा, गाळ अडकून पाणी साठले आहे किंवा नाही याची पाहणी करून खातरजमा करण्यासाठी त्यातील दोन कर्मचारी उच्चभ्रू लोकवस्तीच्या परिसरात चालता बोलता फिरत असताना ज्या ठिकाणी रात्री जोरदार पावसामुळे काम बंद करावं लागलं होतं त्या ठिकाणापासून थोड्या दूर अंतरावर असताना त्यातील एकाचे लक्ष मॅनहॉलच्या बाजूला एकही बोल्ट कसा काय नाही म्हणून आजूबाजूला पाहिलं तर दूरवर जाऊन पडले होते. मॅनहॉलमधून सांडपाणी पूर्ण रस्त्यावर पसरून वाहत होतं. त्यांनी जवळ लावून पाहिलं जाऊन पाहिलं मॅनहॉलच्या काळ्या पाण्याच्या लगद्यात दोन मृतदेह वर तरंगत होते. त्यांनी लगेच जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ही माहिती दिली आणि पोलिसांनी घट घटनास्थळी येऊन पाहिलं. इन्स्पेक्टर साहेबांनी आपल्या सह सहकर्मचाऱ्यांना सांगून मृतदेहाचे पंचनामे करण्यास सांगितले. त्याचप्रमाणे दोन्ही मृतदेह मॅनहॉलमधून बाहेर काढण्यात आले. त्यातून काढल्या काढल्या सांडपाण्याचा दुर्गंधीयुक्त वास हवेत पसरला. त्यातील एक शव स्त्री आणि एक पुरुषाचं होतं. त्यांच्या चेहऱ्यावर गळा असल्यामुळे माशा त्यांच्यावर भिणभिणू लागल्या. त्यांची ओळख पटण्याकरता हवालदारांनी दोन्ही मृतदेहांच्या चेहऱ्यावर पाणी सोडलं. दोन्ही चेहरे स्वच्छ झाले. इन्स्पेक्टरने पाहिलं, दोघेही तरुण वयातील होते. त्यांनी मुली मुलीची पर्स चेक करायला सांगितले. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हवालदाराने पर्समध्ये पाहिलं. मेकअप किट, रुमाल आणि एक I card सापडलं. ते कॉल सेंटरच्या कंपनीचं कार्ड होतं. त्यावर तिची ओळख आणि कामाचे ठिकाण याची माहिती दिली होती. दुसरा मृतदेह तरुण मुलाचा होता. त्याच्या तोंडातून दारूचा वास येत होता. त्याच्या खिशात काही सुट्टे पैसे आणि पाकीट फक्त सापडलं. त्यात काही फोन नंबर लिहिलेले कागद, शॉपिंग बिल आणि एक I card, पण तेही इतकं खराब होतं की त्याचं आहे की नाही निश्चित होत नव्हतं. इन्स्पेक्टर साहेबांनी पुराव्याचे पंचनामे करून दोन्ही मृतदेह पोस्टमार्टमला पाठवण्यासाठी सांगून पोलीस स्टेशनला आले. आणि मग इन्स्पेक्टर साहेब पोलीस स्टेशनला येऊन टी व्ही ऑन केला. एव्हाना मीडियाच्या बातमीदारांनी ह्या घटनेला अनोखा रंग देऊन तर्कवितर्क लावण्यास सुरुवात केली. आणि त्यानंतर पहिल्या चॅनलवर यात महानगरपालिकेची चूक आहे, रात्री अपरात्री मॅनहॉल खुले ठेवून लोकांना मारण्याचा विचार महापालिका करत आहे आणि तिचा कारभार आता लोकांच्या समोर आणण्यात त्यांना कसं यश आलं हे सिद्ध करत होते. आणि आणि त्यानंतरच इन्स्पेक्टर साहेबांनी हातातल्या रिमोटने चॅनल चेंज केला. तर इतक्यात एक महिला एका आठ वर्षाच्या मुलाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आली. तिने तिची तक्रार नोंदवली की तिचा नवरा रात्रीपासून घरी आला नाही. इन्स्पेक्टर साहेबांनी नाव आणि वय विचारलं. ते सकाळी सापडलेल्या मृतदेहाशी मिळतजुळत होतं. तेवढ्यात मृतदेहाशी संबंध असलेल्या स्त्रीने टीव्हीवरील बातमी ऐकली. आणि त्यानंतरच दुसऱ्या चॅनलवर तो विवाहित तरुण होता. त्यास त्या मुलीसोबत विवाहबाह्य संबंध असल्यामुळे त्याच्या किंवा तिच्या घटनांची काटा काढलेला असणार. ती रडू लागली. त्यामुळे त्यांनी पुन्हा रिमोटने चॅनल चेंज केला. आणि तिसऱ्या चॅनलवर तो दारुडा होता. तिला दारू पिऊन रस्त्यात मारहाण केली असणार म्हणून तिने <clears throat> त्याला ढकललं असणार आणि नंतर पश्चाताप करून स्वतः उडी मारली असेल. त्यानंतरच तिला रडू अनावर झालं. पुन्हा रिमोटने चॅनल चेंज केला. आणि इतक्यात एक दाम्पत्य जोडी पोलीस स्टेशनमध्ये आली. त्यांनी त्यांची मुलगी काल रात्रीपासून घरी आली नाही, पण ऑफिसमधून निघाली होती. त्यांनी पण तिचं नाव, वय आणि कामाला कुठे होती ते विचारलं. ते सकाळी सापडलेल्या मृतदेहाशी मिळतं जुळतं होतं. तेवढ्यात तिच्या आईचं लक्ष टीव्हीवरील बातमीकडे गेलं. आणि त्यानंतरच चौथ्या चॅनलवर दोघे तरुण एकमेकांवर खूप प्रेम करत होते. पण मुलीच्या घरच्यांना घरच्यांचा लग्नाला विरोध असल्यामुळे दोघांनी मॅनहॉलमध्ये उडी मारून आत्महत्या केली. असेही ती पण रडू लागली. त्यामुळे त्यांनी पुन्हा रिमोटने चॅनल चेंज केला. आणि पाचव्या चॅनलवर दोघेही वेडे होते, नाहीतर तेव एवढ्या रात्री पावसात कशाला बाहेर आले होते? वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये चौकशी केली पाहिजे. वरील बातमी पाहून तिच्या वडिलांनी इन्स्पेक्टर साहेबांशी संवाद साधला. खूप दिवस झाले तिच्या चेहऱ्यावर वैतागलेला रागीट भाव होता, पण ती वेडी नव्हती. त्यांचे डोळे ओलावले होते. इन्स्पेक्टर साहेबांनी पुन्हा चॅनल चेंज केला.
अशाच वेगवेगळ्या story ऐकण्यासाठी चॅनलला एक लाईक लव नक्की करा. सहावा चॅनलवर तो वेडा होता, त्यानेच तिला ढकलली असणार आणि नंतर दारू पिऊन येथे रडत बसला असेल आणि पडला असेल. आणि पुन्हा चॅनल चेंज केला तर सातव्या चॅनलवर तो दारू पिऊन पडला असेल की ती त्याला वाचवण्यासाठी पुढे आली असेल आणि ती पण खाली पडली असेल. आणि त्यानंतर चॅनल चेंज करता करता त्यांना आठवलं की त्या उच्चभ्रू लोकवस्तीच्या परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे नुकतेच लावण्यात आले होते. त्यांनी त्यांची एक प फुटेज सह कर्मचाऱ्याला सांगून मागवली. बघूयात आता पुढे काय होते स्टोरीमध्ये. थोड्या वेळाने सहकर्मचारी अगोदरच्या रात्रीची सी सी टी व्ही footage घेऊन आला. ती त्याने कॅम्प्युटरवर सुरू केली. खूप वेळ पाहिल्यानंतर त्याच्यासमोर काही दृश्य आली. तर बंगल्याच्या परिसरातील कोणतीतरी मॅनहॉल चोकअप झाल्याची तक्रार केली होती. त्यामुळे महानगरपालिकेचे कर्मचारी तो चोकअप काढण्याचं काम करत होते. काम करत असताना जोरदार पाऊस सुरू झाला. अर्धा एक तास ते पाऊस थांबण्याची वाट पाहत होते, पण तो काही केल्या थांबत नव्हता. म्हणून त्यांनी काम पाऊस थांबल्यावर करू, तसेच जर ह्या पावसात मॅनहॉल बंद केला तर सांडपाणी बंगल्याच्या आत परत फिरण्याची शक्यता होती आणि हा परिसर उच्चभ्रू लोकवस्तीचा असल्याकारणामुळे तसे करणे चुकीचे होते. म्हणून मॅनहॉलच्या चारही बाजूने मॅनहॉलचे काम चालू आहे ह्या सूचनेचे बोर्ड लावले आणि ते तिथून निघून गेले. कर्मचारी निघून गेल्यानंतर जोराचा वादळी वारा सुटला. सूचने सूचनेचे बोर्ड इतरत्र उडून दूरवर जाऊन पडले. काही वेळाने ज्या स्त्रीने तक्रार केली तिचा नवरा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत आला. तो खूप पिलेला होता. जोरदार वाऱ्यासोबत तो जणू डुलत होता. तो मॅनहॉलजवळ आला. मॅनहॉल अजून भरलेलं नव्हतं. तो खाली वाकला आणि त्याला त्याचा तोल जाऊन तो मॅनहॉलमध्ये पडला. दीड तासाने एक तरुणी मुलगी पावसात घाबरत धावत सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या कक्षात आली. तिच्या मागे कोणीतरी होतं असं वाटत होतं. ती सारखी मागे बघून पुढे पळत होती. ती मॅनहॉलजवळ आली आणि एक पाय घसरून पडली. पण तिच्या पाठी कोण लागलं होतं ते सी सी टी व्हीमध्ये कॅमेऱ्याच्या कक्षेत आला नाही, कारण स्पष्ट होतं की त्याला माहिती असणार पुढे सी सी टी व्ही कॅमेरे लागले आहेत. अशा छान छान गोष्टी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सी सी टी व्ही फुटेजचे दृश्य पाहून इन्स्पेक्टर साहेब स्वतःशीच हसले आणि म्हणाले, ह्यात ना महानगरपालिकेचा दोष ना होता, ना कोणी कोणाला मारलं होतं, ना हे प्रेम प्रकरण होतं. ही नैसर्गिक आणि अनावधानाने घडलेली घटना होती. पण सकाळपासून जो मीडियाच्या बातमीदारांनी तर्कवितर्क लावून ही बातमी रंगवली होती, ह्या सर्व गोष्टी खोट्या ठरल्या होत्या.
Thanks for watching.